हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ जय महाराज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका फार महत्त्वाच्या आणि अनेकदा मनात येणाऱ्या शंकेवर बोलणार आहोत. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण कधी शिव म्हणतो, कधी राम, कधी कृष्ण, तर कधी देवी माता. आपण इतक्या वेगवेगळ्या नावांचा जप करतो, तर हा जप नेमका कोणाला मिळतो आणि एकाच वेळेस इतक्या नावांचा जप करणं खरंच योग्य आहे का? पहिली शंका, भक्ती विभगली जाते का? आपल्यापैकी अनेकांना वाटतं की जर आपण अनेक देवतांची पूजा केली तर आपली भक्ती विभागली जाते, मन एका ठिकाणी स्थिर होत नाही. काही लोक म्हणतात फक्त एकाच देवावर लक्ष केंद्रित करावं. पण याच शंकेचं निरसन खुद्द कैलासपती भगवान शिवशंकरांनी केलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं हे दिव्य सत्य आपल्या शिवमहापुराण, स्कंदपुराण आणि अनेक वैष्णव ग्रंथांमध्येही सापडतं. हेच आजच्या कथेचं आणि आपल्या जीवनाचा सार आहे. शिव महादेवांचं उत्तर, भक्ती कधीही बिखरली जात नाही. भगवान शिव स्पष्ट सांगतात की भक्ती कधीच बिखरली जात नाही, भक्ती नेहमीच तुम्हाला अधिक उंचीकडे घेऊन जाते. शिव म्हणतात, कोणताही मनुष्य कोणत्याही देवतेचं नाव जप करो, तो अंततः माझ्यापर्यंतच पोहोचतो, कारण त्या सर्व देवतांमध्ये तो एकच परमात्मा, एकच परमचैतन्य वास करत आहे. हे समजून घ्यायला फार सोपं आहे. सूर्य एकच असतो, पण त्याची किरणं अनेक दिशांना पसरतात आणि सगळ्या जगाला प्रकाश देतात. तसंच परमसत्य एक आहे, पण त्याची रूपं, त्याची नावं आणि त्याचे अवतार अनेक आहेत. म्हणूनच तुम्ही रामनाम जपा, कृष्णनाम जपा, दुर्गादेवीचं नाव घ्या किंवा शिवनाम जपा, या सगळ्याचं अंतिम फळ एकच आहे, त्या परमात्म्याची प्राप्ती. विविध नावांच्या जपाचे लाभ. आता प्रश्न येतो, जर सगळ्याचं फळ एकच असेल तर मग वेगवेगळ्या नावांचं जप का करायचा? शिव महादेवांनी याचंही फार सुंदर विश्लेषण केलं आहे. जो भक्त एकाच परमसत्याला वेगवेगळ्या रूपांमध्ये पाहतो, त्याच्या जीवनात अद्भुत बदल घडतात. मनशांती आणि शुद्धता. वेगवेगळ्या नावांचा जप केल्याने मन भरकटत नाही, उलट ते शांत आणि स्थिर होतं. त्याचं मन दिवसेंदिवस शुद्ध होत जातं. विशाल भक्ती. अशा भक्ताची भक्ती अधिक विशाल होते, कारण त्याला कळतं की ईश्वर एका विशिष्ट रूपापुरता मर्यादित नाही, ईश्वर कणकणात आणि प्रत्येक रूपात आहे. सद्बुद्धी आणि संतुलन. वेगवेगळी मंत्र आपल्या मनात वेगवेगळे भाव जागृत करतात, ज्यामुळे जीवनात संतुलन येतं. उदाहरणार्थ, शक्तिमंत्र म्हणजे देवीचे मंत्र आपल्यात साहस आणि ऊर्जा वाढवतात. विष्णू मंत्र म्हणजे रामकृष्ण आपल्याला धैर्य, प्रेम आणि नीती देतात. आणि शिवमंत्र आपल्याला वैराग्य, ज्ञान आणि सत्य स्वीकारण्याची शक्ती देतात.
शिव महादेव म्हणतात, असा मनुष्य अखंड भक्तीचा अधिकारी बनतो आणि मृत्यूनंतर उच्च लोकात जातो. नदी आणि समुद्राचं उदाहरण. भगवान शिव एक अतिशय सुंदर उदाहरण देतात, जे समजायला खूप सोपं आहे. ते म्हणतात, ज्याप्रमाणे एक नदी कधी लहान असते, कधी मोठी, तर कधी वळणं घेत जाणारी असते, पण त्या सगळ्या नद्यांचा अंतिम गंतव्यस्थान काय असतो? तो विशाल समुद्र. ठीक त्याचप्रमाणे मनुष्य कोणत्याही देवतेचं नाव जपो, देवीचं नाव जपो, विष्णूचं नाव जपो किंवा शिवचं नाव जपो, या सगळ्यांच्या भक्तीचा प्रवास शेवटी एकाच परमेश्वर तत्वात, त्याच परमसत्यात विलीन होतो. हरी आणि हर एकच स्वरूप. याच कारणामुळे आपल्या शास्त्रांमध्ये शिव आणि विष्णू यांना हरिहर एक स्वरूप म्हटलं गेलं आहे. हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शिव. हे दोघे एकाच सत्याचे, एकाच परमचैतन्याचे दोन वेगवेगळे रूप आहेत. शिव सांगतात, भक्त ज्या देवतेला भजतो तो मलाच भजतो, कारण शिव, शक्ती, विष्णू, राम, कृष्ण, देवी हे सर्व त्याच परमचैतन्याचे विविध आविष्कार आहेत. म्हणूनच मित्रांनो, जर तुमच्या मनात अनेक नावांबद्दल आदर असेल तर त्यात काहीही चूक नाही. उलट तुम्ही समदर्शी आहात, म्हणजे तुम्ही प्रत्येक रूपात त्याच एका परमसत्याला पाहू शकता. ही भक्तीची सर्वोच्च अवस्था आहे. अंतिम संदेश. भगवान शिव आपल्याला शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा संदेश देतात. भक्तीच्या नावांमध्ये भेद करू नका. तुमचं भाव, तुमची श्रद्धा शुद्ध ठेवा, कारण शुद्ध भाव तुम्हाला आपोआप त्या परमसत्यापर्यंत घेऊन जाईल. आपल्या मनात प्रेम, आदर आणि समर्पण असेल तर नाव कोणतंही असो, तुम्ही त्या परमपित्याशी जोडले जाता. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला भगवान शिवशंकरांनी सांगितलेलं हे परमगुपित समजलं असेल आणि तुमच्या मनातील शंका दूर झाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि अशाच अद्भुत कथा आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नामजप करत रहा. हर हर महादेव.